महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या महाड विधानसभा क्षेत्रातील प्रचार सभांना भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून प्रचंड प्रतिसाद. महाड तालुक्यात शनिवारी संध्याकाळी सहा वाजता करंजाडी व रात्री साडेआठ वाजता तुडील येथील दोन्ही सभांना रेकॉर्ड ब्रेक गर्दी. आमदार भरतशेठ यांनी आपकी बार चाळीस हजार लीड पार तटकरेंना मिळवून देणार असा महाड विधानसभामधूनचा नारा दिला. महायुतीचे रायगड बत्तीस लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुनील तटकरे आपले व्हिजन मांडताना यावेळी घड्याळ चिन्हावर भरभरून मताचे दान द्या, नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सत्तेतील तुमचा खासदार म्हणून प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे सांगितले. त्याचवेळी भरतशेठ यांनी आम्हाला घड्याळ चिन्हावर सर्वाधिक लीड देण्याचा संकल्प केला आहे. आम्ही देखील विधानसभेला रायगड जिल्ह्यातून सर्वाधिक मताने निवडून येणारे आमदार म्हणून भरतशेठ यांना निवडून आणणार असे अभिवचन दिले.
घड्याळाच्या समोरचं बटन दाबून तटकरे साहेबांना भरघोस मताने निवडून द्यायचं आहे. मंडळी, माझ्या मतदारसंघातनं जेवढा जास्त लीड द्याल तेवढा उपयोग आपल्याला पुढच्या माझ्या निवडणुकीला होणार, म्हणजे तुम्हाला हलका होणार आहे. आपण चाळीस हजार पार सांगितलेलं आहे आणि ते आम्ही तयारी पण केली आहे. तटकरे साहेब, तुम्हाला सांगतो या सगळ्या जनता जनार्दनांच्या साक्षीने, कारण हे कधीही लोक आमची आम्हाला फसवत नाहीत, फसवत आलेली नाही आहेत. आणि म्हणून यांच्या जीवावरती तुम्हाला अबकी बार महाडमधून चाळीस हजार पार लीड हा आम्ही तुम्हाला या लोकांच्या खातर आम्ही तुम्हाला देतोय. बस आता का विचारा, शिवाजी महाराजांची पुण्यतिथी आहे परवा, कधी गेलात का पुण्यतिथीला? विचारा. आमचा खडा सवाल त्यांना जून मध्ये राज्याभिषेक सोहळा आहे, कधी आलात का राज्याभिषेकाला? खडा सवाल आहे आम्हाला. राज्याभिषेक झाल्यानंतर अकरा दिवसांनी जिजाऊ महासाहेबांची पुण्यतिथी येते, आलात का कधी जिजाऊ महासाहेबांच्या पुण्यतिथीला? वा रे वा, इथे ते दिवस गेले.
रोड मॅप ठेवला पाहिजे की पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही काय काम करणार आहोत. करोना सारखं संकट आलं, निसर्ग चक्रीवादळ आलं, तोक्ते चक्रीवादळ आलं आणि माझ्या महाड तालुक्याला भीषण महापुराचा तडाखा बसला. तळईच्या ठिकाणी, पोलादपूर तालुक्या ठिकाणी अनेक ठिकाणी दरड दरड झाल्या, दरड कोसळल्या, अनेकांना त्यांचा जीव गमवावा लागला. तुम्ही त्यावेळेला कुठं होता? पत्रकारांनी तुम्हाला प्रश्न विचारला की रायगडची जनता आक्रोश करतोय की ते तुम्ही कुठं होतात? मला असं वाटलं की किमान दांभिकपणाने का होईना चेहऱ्यावरती विकास शेठ काहीतरी दाखवते, निर्लज्जपणाने हसता.
लोकांच्या वरती संकट येतं त्यावेळेला त्या संकटाच्या वेळेला तुम्ही कुठं आहात असा पत्रकार मित्र लोकशाहीचा चौथा स्तंभ तुम्हाला प्रश्न विचारतो, त्यावेळेला तुम्ही विकृत हास्य त्या ठिकाणी करता. लोकांच्या प्रती तुमच्या मनामध्ये काय भावना आहे ते आपल्याला त्या ठिकाणी अनुभवायला मिळालं. हेच बरेचसे करोनाच्या कालावधीमध्ये गावगावात त्या ठिकाणी स्वतःला करोना होईल याची त्यांनी तमा बाळगली नाही. जे जे काय शक्य असेल ते त्यांनी मदत करण्याचा प्रयत्न केला. आधी तिने तिच्या मतदारसंघामध्ये केला. मुंबई अशी मनाची उदारता तुम्ही दाखवलीत, आम्हाला ज्या ठिकाणी दाखवता आलं त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी दाखवतो. हे आम्ही काही मेहरबानी केली नाही, कारण सूर्य असेपर्यंत ती घटना कधी कधी बदलणार नाही. ते बदलण्याचा विचार कोणाच्या मनामध्ये सुद्धा त्या ठिकाणी आला नाही. पण मतांच्या बेकरीसाठी समाजा समाजामध्ये धर्माधर्मामध्ये अंतर निर्माण करण्यासाठी जाणीवपूर्वक तुम्ही हे पाप पेरण्याचा प्रयत्न करतात, हे तुम्हाला आयुष्यभर कधी फेडता येणार नाही. यावेळेला तुम्ही पहिल्यांदा घड्याळाच्या चिन्हावरती मतदान करणार आहात. माझी जबाबदारी निश्चितपणाने वाढणार आहे. मी नम्रतापूर्वक या ठिकाणी सांगू इच्छितो आहे, ज्या ज्या वेळेला आघाडीच्या माध्यमातून मी निवडणुका लढलो, दोन हजार चौदाची असेल, दोन हजार एकोणीसची असेल, होय मला काँग्रेसची त्या कालावधीमध्ये मदत केली, शेतकरी कामगार पक्षाने केली. ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुका आल्या त्यांनी केलेल्या उपकाराची फेड प्रामाणिकपणाने माझ्या हातून झाली. नाहीतर इतकी ऐंशी हजार मते या मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाची कधी नव्हती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मतांची ताकद सुद्धा प्रमोद घोसाळकर तुम्ही त्यावेळेला नुकतेच केलं असेल, पण तुम्हालाही माहिती आहे लोणेर भागात काय झालं, निजामपूर भागात काय झालं. एक फुटकी कवडीची मदत भरत शेट्टींनी मी केली नाही, ते त्यांच्या कर्तृत्वावरती आणि त्या जनसमाजच्या आशीर्वादावरती एक लाख एक हजार मतं घेऊन एकवीस हजारच्या मताधिक्याने आले. आज तिन्ही सांजेच्या पवित्र वेळेला सांगतो आहे, या वेळेला जसं तुम्ही मला घड्याळाच्या चिन्हावरती मतदान कराल तितकं त्याच्यापेक्षा एक पाऊल जास्त ऑक्टोबर महिन्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक मतदार धनुष्यबाणाच्या चिन्हावरती निवड मतदान करेल आणि या जिल्ह्यातला सर्वाधिक मतांनी निवडून येणारा आमदार कोण असेल तर तो भरत शेठ असेल, असा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो आहे. आता हात घ्या मिळून उद्या समाजाचं परिवर्तन करण्याचा त्यानिमित्ताने काम आपण सर्वांनी मिळून करूया. इलेक्शन पैचं ज्यावेळेला एक भावनिक नातं निर्माण होत असतं.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.